Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
म्हसवड नगर परिषद नगराध्यक्ष पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात. मंत्री जयकुमार गोरेंच्या हस्ते झालं पदग्रहण आणि सत्कार समारंभ. म्हसवड नगर परिषदेत पारदर्शक व लोकाभिमुख प्रशासनाची सुरुवात होत असून भाजप सरकारच्या माध्यमातून ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या भक्कम पाठबळावर म्हसवड नगरीच्या प्रगतीचा एक नवा अध्याय सुरू होणार आहे, अशा लोकभावना आहेत. म्हसवडचं ग्रामदैवत श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरीच्या पवित्र भूमीवरील म्हसवड नगर परिषद निवडणुकीत ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षानं ऐतिहासिक व विक्रमी विजय मिळवला. श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरीच्या कृपेनं आणि म्हसवडच्या जनतेच्या आशीर्वादानं भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्षसह एकवीस पैकी एकवीस उमेदवारांनी प्रचंड मताधिक्यांनी विजय मिळवला. म्हसवड शहराच्या लोकनियुक्त नगराध्यक्षा पूजा सचिन विरकर यांचा पदग्रहण सोहळा आज शुक्रवार म्हसवड नगर परिषदेत ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचंड उत्साहाच्या वातावरणात पार पडला. म्हसवडच्या सर्वसामान्य जनतेनं मोठ्या विश्वासानं आपल्याला निवडून दिलं आहे. त्यामुळे विजयाचे यश डोक्यात न घेता पुढील पाच वर्ष अविरत लोकसेवा करा, जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य द्या आणि विकासाची कामं करा, असा संदेश मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांनी दिलाय. म्हसवडच्या विकासासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, असा विश्वास व्यक्त करत लोकनियुक्त नगराध्यक्षा पूजा सचिन विरकर व नवनिव नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. तब्बल नऊ वर्षानंतर आज म्हसवड नगरपालिकेत जयकुमार गोरे भाऊ यांचं आगमन झाले. हा क्षण म्हसवड शहराच्या जनतेसाठी अभिमानास्पद ठरला. जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमातून गेल्या तीन वर्षात म्हसवड शहरात सुमारे दोनशे पन्नास कोटी रुपयांहून अधिक निधी मंजूर करून म्हसवडच्या सर्वांगीण विकासाला गती देण्यात आली आहे. पाणी पुरवठा, रस्ते, ड्रेनेज, नागरी सुविधा यांसह हजारो युवकांना रोजगार देणारी भव्य एम I D C उभारणी यामुळे शहराचा कायापालट घडत आहे. विकासाची गंगा शहरात आणण्याचा संकल्प प्रत्यक्षात उतरत आहे. याप्रसंगी माजी आमदार दिलीपराव येळगावकर, विजय भाऊ सिन्हा, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण गोरे, माजी सभापती तथा माण तालुका भाजपा शिवाजीराव शिंदे, संजय काका गांधी, डॉक्टर प्रमोद गावडे, भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा कायदा आघाडी अध्यक्ष ॲडव्होकेट दत्तात्रय हंगे, सातारा जिल्हा भाजपा सरचिटणीस विकल्प शेठ शहा, माण तालुका भाजपा अध्यक्ष प्रशांत गोरड, खटाव तालुका भाजपा अध्यक्ष अनिल माळी, लाडकी बहीण योजनेचे विधानसभा अध्यक्ष अप्पासाहेब पुकळे, बाळासाहेब सावंत, माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ब्रह्मदेव पुकळे, म्हसवड शहराचे माजी नगराध्यक्ष नितीन दोशी, शंकरशेठ विरकर, म्हसवड शहराचे नगराध्यक्ष डॉक्टर वसंत मासाळ, वडूज नगरीचे विद्यमान उपनगराध्यक्ष जयवंत पाटील, लुणेश विरकर, सुरेश म्हेत्रे, युवा नेते सोमेश्वर केवटे, बाळासाहेब पिसे, लहुराज चव्हाण, धनाजी माने, प्रशांत बनगर, कृष्णदेव मदने, तुळशीराम गोरड, म्हसवड शहराचे नवनिर्वाचित सर्व नगरसेवक नगरसेविका यांच्यासह अनेक मान्यवर भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, म्हसवडचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.